विख्यात शेफ विष्णू मनोहर यांनी अमरावती शहरात सलग 25 तास डोसे बनवण्याचा विक्रम केला. शनिवारी सकाळी 7 वाजल्यापासून चवदार डोसे बनवण्यास सुरुवात झाली. या डोशांची चव चाखण्यासाठी खवय्यांची गर्दी उसळली. मागील वर्षी दिवाळीच्या पर्वावर नागपूर शहरात सलग 24 तास डोसे बनवण्याचा विक्रम शेफ विष्णू मनोहर यांनी केला होता. आता आपलाच विक्रम मोडण्यासाठी त्यांनी अमरावती शहरातील गुणवंत लॉन या ठिकाणी 25 तास डोसे बनवून त्यांनी नवीन विश्वविक्रम केला. रेसिपी क्षेत्रात आजवर 30 विक्रमाची नोंद विष्णू मनोहर यांच्या नावावर असून आता अमरावतीत 31वा विक्रम नोंदविला. विशेष म्हणजे या ठिकाणी तयार होणारे डोसे हे निशुल्क चाखायला मिळत आहे. हे कळल्यावर अमरावतीकरांच्या आनंदाला पारा उरला नाही. अगदी मोठी रांग करून खवय्ये डोशाची चव चाखायला तुटून पडले होते. शनिवारी दिवसभर आणि रात्रभर चवदार डोश्यांची मेजवानी विष्णू मनोहर यांच्या विक्रमाच्या निमित्ताने अमरावतीकरांना मिळत आहे.
हा 26 तासाचा विक्रम असेल युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकामध्ये आणि मी.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.